नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आलेलो आहोत अ, अकबर भाई यांच्या शेतामध्ये. तर अ, त्यांच्या वि- आपण सर्वजण त्यांचे पॉलीहायलाइट आणि सोळा सोळा या पिकाचा आपण पीक प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्यांच्याविषयी त्यांना कसा एक्सपिरियन्स वाटला आणि सगळी बेसिक माहिती आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. नमस्कार अ, सर, आप अ, हे अकबर भाई, आपल्या शेताची अ, लागवड कधी झालेली आहे?
बावीस जूनला.
बावीस जूनला. अच्छा, ठीक आहे. त्याच्यानंतर पहिला डोस तुम्ही खताचा कोणता कोणता टाकला होता?
अं, एक डी पी टाकला आणि दु- त्याला मिश्रण पावली पावली ह्याला टाकलं मिश्रण करून
अच्छा, पॉलीहायलाइट. अच्छा, बर बर ठीक आहे ठीक आहे.
I P एलचं.
I P L. दुसऱ्या आता तुम्हाला पोटॅश हे खत तुम्ही डीएपी सोबत वापरत होता, त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगता शेतकऱ्याला बंधूला आमच्या?
पोटॅश आणि गंधक, कॅल्शियम हे जे मि- मिश्रण करून तिसरा डोस देणार आहोत सोळा सोळा सोळामध्ये.
मॅग्नेशियम तिसरा डोस. अच्छा, सोळा सोळा मध्ये. बर बर. तर शेतकरी बंधूंनो, सोळा सोळा आणि पॉलीहायलाइट, पॉलीहायलाइट मध्ये चार कंटेंट आहेत. पॉलीहायलाइट मध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश. जर आपल्या सा- फळाची साईज वाढवण्यासाठी किंवा याच्यासाठी याची फार मदत होते. याच्या चार घटक असलेला आतापर्यंत कोणत्याही कंपनीनं तुम्हाला अ, पुरवठा केलेला आहे तर ते म्हणजे I P L ना. तर या चारही ग-, न्यूट्रिएंटची तुम्हाला पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाची वाढ करण्यासाठी, तुमचं पीक जोमदार येण्यासाठी सोळा सोळा सोबत जर टाकलं तर ते तीन आणि हे चार असे एकूण मिळून सात घटक तुम्हाला दोन बॅगमधून भेटणार आहे. तर याची सोळा सोळाची किंमत आहे चौदाशे रुपये आणि पॉलीहायलाइटची बॅग पंचवीस किलोमध्ये आहे नऊशे पंचवीस आणि पन्नास किलोमध्ये आहे अठराशे पन्नास. तर तुम्ही दोन्ही मिक्स करून पन्नास किलो प्रति एकर कपाशीसाठी जर रिकमेंड केलं तर याचे अतिशय छान रिझल्ट आहे. तुम्ही प्रत्यक्षात ज्यावेळेस वापरसाल त्यावेळेस तुम्हाला याचे अनुभव येतीलच आहे. तर दुसरी गोष्ट तुम्ही बघू शकता, सोळा सोळा आणि पॉलीहायलाइट जर वापरले तर याचे पीक प्रत्यक्षमध्ये सिरीज, त्याच्यानंतर साईज आणि बोंडाची आकारमान वाढण्यासाठी फार मदत होते. तर तुमच्या शेतकऱ्यांना काय स-, सल्ला दिसाल तुम्ही शेतकऱ्याला काय सांगता सोळा सोळा आणि पॉलीहायलाइट वापरण्याबद्दल?
माझं म्हणणं असं आहे की जी मी वापरलं त्याचा मला अनुभव भेटलेला आहे, म्हणून मी ते खत वापरलं आहे आणि तेच वापरणार.
हा. हा, अच्छा अच्छा, ठीक, बरोबर. शेतकरी बांधवांना काय सांगसाल?
आता ते शेतकऱ्यांची आपापली इच्छा आहे, पण ज्यांना जे वस्तूचे अनुभव आहे ते वस्तू करायला काही हरकत नाही.
हो, बरोबर, हो, काय ओके, धन्यवाद.